लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश आप्पा कराड यांनी मुरुड इथं आयोजित केलेल्या जनता दरबाराला नागरिकांकडून जबरदस्त प्रतिसाद मिळाला. तब्बल साडेपाच ते सहा तास चाललेल्या या जनता दरबारात वर्षानुवर्ष प्रलंबित समस्यांचा पाढा नागरिकांनी आमदारांसमोर मांडला. शेतरस्ते, घरकुल योजना, स्मशानभूमी अतिक्रमण, वीज, आरोग्य, समाज मंदिर, निराधार योजनेतील पगारी, अवैध धंदे, रेशन दुकान अशा विविध विषयांवर नागरिकांनी सविस्तर निवेदन दिले. काही प्रश्न आमदारांनी जागेवरच सोडवले तर इतर प्रश्न संबंधित अधिकाऱ्यांकडे सोपवून तातडीनं कार्यवाहीचे आदेश दिले. मुरुड शहरातील रेल्वे स्थानकाचा विकास, पुणे मुंबई रेल्वे गाड्यांना थांबा, एम I D C सुरू करणे, अवजड वाहनांना शहराबाहेर वळविणे यांसारख्या मुद्द्यांवरही नागरिकांनी ठाम भूमिका घेतली. या दरबारात तहसीलदार, पोलीस अधिकारी, गटविकास अधिकारी, सार्वजनिक बांधकाम, आरोग्य, कृषी, नरेगा, महावितरण, आर टी ओ, वन विभाग आदी सर्व शासकीय विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. प्रत्येक अधिकाऱ्यानं जनतेच्या तक्रारी गांभीर्यानं ऐकल्या. आमदार रमेश कराड यांनी सांगितले की गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. दर तीन महिन्यांनी अशा जनता दरबाराचं आयोजन करून जनतेच्या अडचणी सोडवण्यात येतील. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चंद्रकांत कातळे यांनी केले. प्रारंभी आमदारांचा यथोचित सत्कार करण्यात आला. मोठ्या संख्येनं आलेल्या नागरिकांनी समाधान व्यक्त करत जनता दरबारच्या उपक्रमाचं कौतुक केले. India news R seven, Prabhakar Wable.
Latur जिल्ह्याच्या इतिहासामध्ये जनता दरबार होत आहे तो पहिल्यांदा होत आहे, कारण शेतकऱ्याच्या प्रश्नाचे, सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या प्रश्नाची जाण असणारे आमदार म्हणजे रमेश आप्पा कराड साहेब आहेत. त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आपा, माझा प्रश्न आहे, एन एच सिक्स्टी थ्री आपला महामार्ग आहे मुरुड अकोला ते बोरगावकडे, तो निकृष्ट दर्जाचा व्हायला, खड्डे पडले, तुम्हाला पण माहिती आहे. दुसरा निवळी बोरगाव इथले विद्यार्थी मुरुड लातूरला येतात, पण त्यांना वेळेवर बस थांबत नाहीत, म्हणजे आहेत परंतु कमी आहे, विद्यार्थी जास्त आहेत. आणि तिसरा शेतकऱ्यांना जी फळबाग लागवडीसाठी जे पोर्टल आहे ते चालत नाही. हा.
कृ- कृषी अधिकारी वर या राठोड साहेब.
कृषी केलं, ज्यांच्यावर आपल्याला आठ दिवसामध्ये ते करू शकतो त्यांना आठ दिवसाची मुदत दिलेली आहे. मॅक्झिमम एक महिन्याच्या आत आपण जे जे निवेदनं मला दिलेली आहेत त्या निवेदनावर काही ना काही कार्यवाही झाली दिसेल आणि त्याचा रिप्लाय तुम्हाला मिळाला. फक्त जे काही अडचणीचे विषय असतील त्याच्यामध्ये थोडं माग पंधरा दिवस मागं पुढं होऊ शकतं, पण शक्यतो सगळ्याच ह्याच्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न एक महिन्याच्या आत मी आणि आमचे सर्व अधिकारी करतील. आणि तो आपल्या सगळ्यांची जी अपेक्षा आहे की प्रशासन हे गतिमान झालं पाहिजे, नुसता नेता गतिमान होऊन चालणार नाही, तर प्रशासनाने त्याला साथ दिली पाहिजे. प्रशासन आपल्या सगळ्यांना साथ दिली असं मला अपेक्षा आणि खात्री आहे. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की आता ज्यांनी ज्यांनी मला निवेदनं दिलेत त्या निवेदनाचा पाठपुरावा सुद्धा तुम्ही जाऊन स्वतः जातीने केला पाहिजे. नुसत्या तक्रारी करून चालणार नाही, तर आपण स्वतः त्याचा पाठपुरावा करावा, एवढंच मी सगळ्यांना ह्या प्रसंगी विनंती करतो. परत एकदा असाच जनता दरबार दर तीन महिन्यानंतर आपल्या मुरुडमध्ये होणार आहे. मतदारसंघामध्ये आपण लातूर तालुक्यामध्ये दोन जनता दरबार घेणार आहोत, रेणापूर तालुक्यामध्ये एक जनता दरबार घेणार आहेत आणि औसा तालुक्यामध्ये एक, असे आपले एकूण चार जनता दरबार दर तीन महिन्याला आपल्या मतदारसंघामध्ये होणार आहेत. आणि त्या जनता दरबाराच्या माध्यमातून ज्या माणसांना कोणी वाली नाही अशा माणसांना न्याय देण्याची भूमिका माझी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांची राहणार आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.